आपण प्रगत होत असल्याच्या गप्पा मारतो, मात्र दुसरीकडे माणुसकी पूर्णपणे आटत चालली आहे की काय, असा प्रश्न निर्माण करणारी एक संतापजनक घटना समोर आली आहे. आपल्या दारात मदतीसाठी आलेल्या एका असहाय्य वृद्ध महिलेला पाणी ओतून हुसकावून लावल्याचा प्रकार घडला असून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या प्रकारामुळे सर्वच स्तरातून संताप व्यक्त केला जात असून माणुसकीला काळीमा फासणारी घटना अशा शब्दांत नेटकरी आपली संतप्त प्रतिक्रिया नोंदवत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आणि व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे एक वृद्ध महिला अन्नासाठी किंवा मदतीसाठी एका घराच्या दारात उभी होती. वयपरत्वे थकलेली ही महिला उभी राहून घराच्या मालकाकडे मदतीची याचना करत होती. मात्र घरातील व्यक्तीला तिची दया येण्याऐवजी तिचा राग आला. त्या व्यक्तीने माणुसकीची सर्व सीमा ओलांडून पाईपने पाणी थेट त्या वृद्धेच्या अंगावर सोडले. एवढ्यावरच न थांबता तिला तिथून तात्काळ निघून जाण्यासाठी दमदाटी करत हुसकावून लावले. हा व्हिडिओ कोणीतरी दुरून चित्रित केला आणि सोशल मीडियावर अपलोड केला. व्हिडिओ समोर येताच लोकांनी संबंधित घरमालकावर टीकेची झोड उठवली आहे. जर मदत करायची नसेल तर नका करू, पण असा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असा सवाल सामान्य नागरिक विचारत आहेत. श्रीमंती पैशाने येते, पण संस्कार आणि माणुसकी रक्तात असावी लागते, अशी कमेंट एका युजरने केली आहे. अनेकांनी या प्रकरणाची दखल घेऊन अशा निर्दयी व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आपल्या संस्कृतीत अतिथी देवो भव मानले जाते. दारात आलेल्या भिकाऱ्याला आपण काही देऊ शकलो नाही तरी चालेल, पण त्यांचा असा अपमान करणे हे विकृत मानसिकतेचे लक्षण आहे. वृद्धांचा सन्मान करणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे.